नवी मुंबई महापालिकेच्या सर्व सत्तावन्न शाळांमध्ये C C T V यंत्रणा कार्यान्वित असली तरी पालिकेनेच माहिती घेतल्यानुसार शहरातील चारशे तीस शाळांपैकी तीनशे अठ्ठ्याऐंशी शाळांमध्ये C C T V यंत्रणा कार्यान्वित असल्याची लिंकद्वारे माहिती देण्यात आली आहे. तर काही शाळांनी अद्याप लिंकद्वारे माहिती दिलेली नाहीये. मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी दोन हजार बावीस साली सखी सावित्री समिती स्थापन करण्याचे निर्देश शासनाने दिले असले तरी शहरातील किती पालिका आणि खासगी शाळांमध्ये ही समिती आहे याबाबत साशंकता कायम आहे. पालिकेच्या शिक्षण विभागाने सखी समिती गठीत करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे निर्देश शाळांना देण्यात आले असून त्या लिंकमध्ये जवळजवळ सत्तेचाळीस शाळांनी C C T V यंत्रणेबाबतची माहिती पाठवलेली नाहीये. पालिकेने C C T V यंत्रणाबाबत आणि विविध समित्यांबाबत शाळांकडून गुरुवारी अहवाल लिंकद्वारे मागवला असून अद्याप पूर्णतः अहवाल प्राप्त झालेला नाहीये. नवी मुंबई महापालिका शिक्षण विभागाने शहरातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना याबाबत पत्र दिले होते. तसेच तक्रार पेटी आणि सखी सावित्री समितीबाबत तात्काळ अहवाल देण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. काही शाळांमधील C C T V बाबत माहिती प्राप्त झाली नसल्याने याबाबतही पालिकेने योग्य ती खबरदारी घेणे अपेक्षित आहे. शाळा स्तरावर सखी सावित्री समिती गठन करताना त्या समितीमध्ये दहा सदस्य असून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हेच या समितीचे अध्यक्ष असतात. शहरातील सखी सावित्री समितीबाबत आणि विशाखा समितीबाबतही शाळांची अद्ययावत माहिती मिळवून योग्य ती कार्यवाही करण्याची तयारी पालिकेची आहे. दरमहा सखी सावित्री समिती तसेच विशाखा समिती या समितीची बैठक आयोजित करण्याचे आवश्यक आहे. परंतु राज्य शासन स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याचे निर्देश दिले असताना किती शाळांमध्ये या समिती आहेत हा संशोधनाचा विषय असल्याचं चित्र आहे. कारण पालिकेने जमा केलेल्या माहितीद्वारे पहिल्याच दिवशी समिती गठीत केलेल्यांची संख्या कमी आहे. पालिकेच्या शाळांमध्ये शाळेत C C T V यंत्रणा असूनही एका पालिकेच्या शाळेत भेट दिल्यानंतर शाळेत C C T V यंत्रणेबाबत अध्यापकांना विचारले असता शाळेत C C T V बंद असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे शाळेतील सुरक्षेबाबत सर्वांनी सजग राहण्याची गरज असल्याचं मत सजग नागरिक यांनी दिलं आहे. विद्यार्थी सुरक्षेबाबत C C T V यंत्रणा आणि विशाखा समिती आणि सखी सावित्री समितीची माहिती मागवली असून सर्व शाळांची माहिती प्राप्त केली जात असून त्यानुसार योग्य ती कारवाई केली जाणार आहे. मुलांच्या सुरक्षेबाबत कोणताही हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नाही. शहरातील सर्व शाळांची माहिती प्राप्त करण्यात येत असल्याचं मत नवी मुंबई महापालिका शिक्षण अधिकारी अरुणा यादव यांनी दिलं आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.